तर फायनली मित्रांनो, मी आज आलोय महाराष्ट्रातील अशा दुकानामध्ये जिथे निर्जीव बावला हा तेथील दुकानदार असून तो तेथील सर्व वस्तू विकत असतो.
ए, मी बावला नाहीये, मी तात्या विंचू आहे, तात्या विंचू.
हे बाबा, जर तू घाबरवणार असेल तर मी चाललो दुसरीकडे.
ए, मी घाबरत नाहीये, बोल तुला काय पाहिजे ते.
अरे तात्या विंचवा, गणपती बाप्पा जवळ आलेले आहेत, तर मला सुगंधी अगरबत्ती, सुगंधी परफ्यूम पाहिजे.
मिळेल, सर्व प्रकारच्या अगरबत्त्या मिळेल. बोला तुम्हाला कुठली अगरबत्ती पाहिजे ते.
तर खरंच बाबांनो, तात्या विंचूने सांगितल्याप्रमाणे येथे विविध प्रकारच्या सुंदर आणि युनिक अशा अगरबत्त्या तुम्हाला अवेलेबल होतील. त्यामध्ये चंदन, मोगरा, गुलाब, पायनॅपल अशा अनेक अगरबत्त्या गुड अँड वेल पॅकिंग केलेल्या तसेच सुटेही अवेलेबल होतील आणि तेही अगदी पाच रुपयापासून दीडशे रुपयापर्यंत. अगरबत्तीप्रमाणेच येथे विविध प्रकारचे सुगंधी परफ्यूम्स व अत्तरेही बनवले जात असून तेही अगदी तीस रुपयापासून शंभर रुपयापर्यंत अवेलेबल होतील. तर फायनली हे दुकान लोकेटेड आहे वासिंद स्टेशनपासून सात किलोमीटरवर असणाऱ्या शेरा या गावामध्ये. येथे येण्यासाठी तुम्ही वासिंद स्टेशनपासून रिक्षा किंवा तुमच्या पर्सनल व्हेकल्सने सुद्धा येऊ शकता. ह्या दुकानाचे खास वैशिष्ट्य म्हणजे कस्टमरच्या आवडीनिवडीनुसार व मागणीनुसार सुगंध अगरबत्त्या, परफ्युम्स आणि अत्तरे बनवले जात असून त्यासाठी आधुनिक प्रकारच्या मशीन्स वापरल्या जातात. कच्च्या मालाचा योग्य प्रमाणात उपयोग करून व त्यावर विशिष्ट प्रक्रिया करून फायनल वर्क कंप्लीट केले जाते. तसेच कोणाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असल्यास येथे पुरेपूर सहकार्य व मार्गदर्शनही केले जाते. या दुकानाचे आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे या दुकानाचे मालक रमेशदादा भंडारी हे संपूर्ण महाराष्ट्रभर एक बेस्ट मिमिक्रीकार, कॉमेडियन, बोलक्या बाहुल्यांचा खेळ करून दाखवणारे एक प्रामाणिक, मेहनती आणि निष्ठावंत असे प्रसिद्ध कलाकार आहेत. तर मग मित्रांनो, वाट कोणती पाहतात? तात्या विंचूकडून आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या सेवेसाठी आवश्यक असणारे सुगंधीमय अगरबत्त्या आणि परफ्युम्स व अत्तरे घेण्यासाठी आजच या दुकानाला भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. टाटा.